तिरकिटतकता हा बोल वेगात तर वाजतो पण स्पष्ट येत नाही, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाच. वेगापेक्षा स्पष्टता महत्त्वाची आहे, बोटांचा योग्य वापर गरजेचा आहे आणि hatsafai matra 4 हे बोल शिकायलाच लागतात, कारण हाताला वळण लागतो त्याच्यामुळे. आधीचे जर व्हिडिओ बघितले नसतील तर ते बघून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला बोल म्हणून दाखवतो. तिरकीटतकता, तिरकीटतकता म्हणजे 4 मात्र्याचा हा बोल आहे. तिरकीटतकता, तिरकीटतकता. आता ती अनामिका आणि मध्यमा मिळून शाईवरती बंद आघात. ती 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 व र तर्जनी बोटाने शाईवरती बंद आघात. र र ती र ती र. आधी दोन दोन अक्षरे तुम्हाला सांगतो समजावून, म्हणजे कसं समजायला बरं पडेल तुम्हाला. ती र. आता पुढची दोन अक्षरं आहेत कीट, ती र कीट. की म्हणजे धूमपानाच्या मध्ये बंद आघात. की की. ट कसा मारायचा आहे? अनामिका आणि मध्यमा मिळून बंद आघात. ट की ट की ट. तीर कीट, तीर कीट, तीर कीट, तीर कीट. तिरकीट समजलं आहे तुम्हाला. आता तकता आपल्याला शिकायचं आहे. त क ता, त क ता. कारण बहुतेक जणांचा तक्ता चुकतो, तर नीट लक्ष द्या. त क त क. अनामिका शाईच्या मध्यभागी बंद आघात त व धूमपानाच्या मध्यभागी क क त क ता. ता म्हणजे थाप. त क ता, त क ता. ती र की ट त क ता, ती र की ट त क ता, ती र की ट त क. पहिली एक पटमध्ये प्रॅक्टिस करायचे म्हणजे ती र की ट त क ता, ती र की ट त क ता. अगदी चोपून चोपून बोटे मारायचे. ती र की ट त क ता, ती र की ट त क. काही लोक काय करतात, एकदम अस्पष्ट वाजवतात, म्हणजे कसं असं अशा प्रकारे ती र की ट त क, ती र की ट त क. वजन देऊन वाजवायचे, म्हणजे कशी बोटं एकदम जे अक्षर आहे ते हातातच वाजलं पाहिजे. ती र की ट त क.
ती र की ट त क. वजन म्हणजे काय, मोठ्याने जरा जरा थोडीशी ताकद लावून, जरा बोटांची ताकद लावून जरा जोरात वाजवायचं आहे. अशा प्रकारे ती र की ट त क. जर बोल क्लिअर वाजलास तर ऐकायला चांगला येणार आहे, नाहीतर ऐकायला नीट येणार नाही. ती र की ट त क. आता दुप्पटमध्ये थोडासा वेग वाढवायचा. ती र की ट त क ता, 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 ती र की ट त क. आता तिप्पटमध्ये अजून थोडा स्पीड वाढवायचा आहे. ती र की ट त क ता, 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 की ट त क ता, ती र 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 की ट त क ता. एक एक पायरी चढत जायचं आपल्याला. आता चौपटमध्ये दाखवतो. जोपर्यंत एकपट दुप्पट तिप्पट पर्यंत बोल क्लिअर वाजत नाही तोपर्यंत चौपटमध्ये वाजवायचा प्रयत्न नाही करायचा. आपल्याला बाबा वाटतंय की बोल एकपट दुप्पट तिप्पटमध्ये चांगला सराव झालाय तरच तो चौपटमध्ये वाजवायचा, नाहीतर चुकीचा जर बसलेला असेल तर तो चौपटमध्ये नीट बसणारच नाही. धन्यवाद.